पाहुयात पुढची बातमी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अंदाजे 100 दिवसांवर आलेल्या असतानाच महाराष्ट्र विकास आघाडीची आज प्रेस कॉन्फरन्स झाली आहे. त्यामध्ये ऐक्याचं चित्र निर्माण करण्यात आलं. हे खरं असलं तरी आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांमध्ये अंतर्गत नाराजी आहे. आज काँग्रेसचे माजी मंत्री आणि सांगली तसेच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे प्रभारी अनीस अहमद यांनी NDTV मराठीसोबत बोलताना या नाराजीला वाट मोकळी करून दिली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ आणि आता मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं परस्पर आधीच जाहीर केलेत, ते बरोबर नाहीये. सहयोगी पक्षांना विश्वासात न घेणं हे असे करतात. त्यांचे प्रवक्ते सुद्धा परस्पर माध्यमांसोबत बोलतात, काहीही जाहीर करतात, हे योग्य नाहीये. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस प्रथम क्रमांकावर असेल असा दावा देखील त्यांनी केला आहे. दरम्यान त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, ती आपण पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री अनिल देशमुख यांनी स्पष्ट केलेलं आहे की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली आणि भिवंडी या जागांवरती काँग्रेसचे उमेदवार दिले पाहिजे, काँग्रेसलाही जागा दिली पाहिजे, अशी भूमिका जयंत पाटीलांनी स्वतः या विषयावर सांगली आणि भिवंडी या दोन जागांवरती काँग्रेसचे प्रभारी असलेले अनीस अहमद, जे माजी मंत्रीसुद्धा आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, आपल्यासोबत आहेत. अनीसजी, काय सांगाल आपण? आज अनिल देशमुखांनी असं म्हटलं आहे की जयंत पाटलांची भूमिका होती या दोन्ही जागा काँग्रेसला गेल्या पाहिजे, पण तरीही तुम्हाला त्या सोडाव्या लागल्या.
लोकसभाचे इलेक्शन अगोदर जो मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये जो आमची मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये जयंत पाटील साहेबांनी सांगितलं होता की मी जयंत पाटील सांगलीचा आहे आणि हे जागा काँग्रेसची आहे, आपण हे खासदारची जागा सांगलीची जागा काँग्रेसला दिल्या पाहिजे. पण शिवसेनाने जो स्टँड घेतला आणि ते स्टँड काय रिझल्ट झाला आहे तुम्हाला पण माहीत आहे. आम्ही
कोणालाही न विचारता त्यांनी आपला उमेदवार घोषित केला होता,
आपला उमेदवार घोषणा केली, डायरेक्ट उमेदवार घोषणा केली आणि ते आता मुंबईमध्ये पण ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीचे इलेक्शन झाले, त्या इलेक्शनमध्ये पण त्यांनी एकटा कॅन्डिडेटची घोषणा केलेली आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहे, आम्ही सोबत लढलेले आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सोबत लढलेले आहे आणि आम्ही जिंकणार आहे. तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घेऊया आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये पण जिंकू आणि आमचा महाराष्ट्रामध्ये आमच्या मुख्यमंत्री होणार आहे हे नक्की आहे.
तुम्हाला काय म्हणायचं आहे अनीस अहमद साहेब की ज्या पद्धतीनं शिवसेनांनी या दोन्ही तिन्ही वेळा विश्वासात न घेता आपल्या युतीतल्या आघाडीतल्या पक्षांना विश्वासात न घेता स्वतः परस्पर जागांवरती उमेदवार डिक्लेअर केले, ही पद्धत योग्य आहे की याच्यावरती थोडेसे सावध राहायला पाहिजे, असं कळायला नको, काय वाटतं?
हे योग्य नाही आहे, त्यांना सावध राहायला पाहिजे.
आम्ही त्यांना मुख्यमंत्री केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि आम्ही त्यांचे सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे. शरद पवार आमचे नेते आहे, ते आम्हाला स्ट्रॅटेजी बनवून देतात, ते आमचे गाईड करतात. तर शरद पवार साहेबांचा पण ते ऐकता नाही, तो काँग्रेसचा पण ऐकला पाहिजे. काँग्रेसची 100 सीट जिंकलेली आहे आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशमध्ये. महाराष्ट्रामध्ये खूप चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. तो आम्हाला शिवसेनाने सांगलीमध्ये विचारला नाही, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीमध्ये विचारला नाही, डायरेक्ट ते इलेक्शनमध्ये ते कॅन्डिडेट्स निवडून साठी ते इलेक्शन डिक्लेअर करत आहे. तो आम्ही त्यांना सपोर्ट करत आहे, पण त्यांनी डायरेक्ट त्यांचे जे स्पोक्समॅन आहे, डायरेक्ट स्पोक्समॅननी डायरेक्ट पेपरमध्ये आणि टीव्हीमध्ये इंटरव्ह्यू नाही दिलं पाहिजे, हे आम्हाची. आणि एक नेता भारतीय जनता पार्टीचे एक नवीन नेत्यांनी हे सांगितलं होतं की काँग्रेसची लिडरशिप वीक आहे, ते भिवंडीची आणि सांगलीची सीट वाचू नाही शकले. तर आम्ही त्यांना सांगतो की नाना पटोले महाराष्ट्राचे खूप आता चांगले नेता आहे, त्यांनी रिझल्ट पण दिलेला आहे, तो त्यांनी सिद्ध केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एक नंबरची पार्टी आहे.
ठीक आहे, ठीक आहे अनीस भाई, पण आता आपण जो उल्लेख केला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एक स्पोक्समन प्रवक्ता, ते कोणालाही संपर्क न करता, विचारविमर्श न करता स्वतः मीडियामध्ये जे विधान करतात त्याबद्दल आपण बोलत, त्याबद्दल थोडं सांगा. संजय राऊत यांच्याकडे आपला रोख आहे.
ते शिवसेनाचे जो पण स्पोक्समन आहे त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे, त्यांनी कॉशस घ्यायला पाहिजे की आम्ही काय सांगताय की काँग्रेस एक राष्ट्रवादी हे पुराणी पार्टी आहे, काँग्रेसचे सगळे पुराणी पार्टी आहे आणि त्यामध्ये त्यांनी कॉन्फिडन्समध्ये घेतला पाहिजे. आणि जो निर्णय घ्यायचा आहे तुम्ही सांगा ना, जो मध्ये प्रेसमध्ये टीव्हीमध्ये जो सांगायचा सांगा, पण आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घ्या, नंतर तुम्ही टीव्हीमध्ये सांगा जो सांगायचा आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की आता सुमारे 100 दिवसावरती विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, तर अशा वेळेला परस्पर विश्वासात न घेता सरळ थेट मीडियामध्ये उमेदवार जाहीर करणे किंवा विधानं देणे याच्यापासून काळजी घेतली पाहिजे, हे शिवसेनेने करायला नको असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो हो, शिवसेनाने समजलं पाहिजे की आम्ही काँग्रेससोबत बसलेलं आहे, राष्ट्रवादीसोबत बसलेला आहे, इकडे खूप जुनी पार्टी आहे, त्यांनी खूप कॉशन घ्यायला पाहिजे आणि त्यांनी डायरेक्ट न विचारता काही कॅन्डिडेट डिक्लेअर केला नाही पाहिजे. जे मुंबईमध्ये आता केलेलं आहे ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सीमध्ये डायरेक्ट केलेलं आहे आणि आम्हाला कॉन्फिडन्समध्ये नाही घेतला, तर त्यांनी आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घेऊ. आम्हाला महाराष्ट्रामध्ये 100 दिवस नंतर आमची सरकार येणार आहे आणि आपला मुख्यमंत्री बसणार आहे, आपली सरकार येणार आहे, तो हे कॉशस घ्यायला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न की शिवसेनेच्या तर्फे अहमद साहेब एक सर्वे आपल्या कार्यकर्त्यांचा घेण्यात येतो आहे, त्याच्यामध्ये एक पर्याय असा सुद्धा दिलेला आहे की स्वबळावर निवडणूक लढवली तर कसे राहील, याबद्दल आपल्याला काही म्हणायचं आहे?
नाही, आम्ही ते त्यांच्या सर्वे आहे, ते जनरल सर्वे नाही, त्यांच्या पार्टीचे सर्वे आहे. आम्ही आमच्या सर्वे सांगता की आम्ही अगोदर आहे. त्यांच्या सर्वे काँग्रेसच्या आहे.
सर्वात जास्त जागा कोणाची येतील?
आम्ही सर आमच्या सर्वेमध्ये काँग्रेस सबसे जास्त जास्त सीट जिंकणार आहे, आमच्या सर्वेमध्ये आलेले आहे. तो त्यांनी काही प्रेसमध्ये सांगायचं नाही पाहिजे, आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर माजी मंत्री, काँग्रेस नेते अनीस अहमद NDTV मराठीला स्पष्ट सांगताना की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वातील गटाने आघाडीतील पक्षांना विश्वासात न घेता परस्पर उमेदवार जाहीर करणे किंवा मीडियाशी संवाद साधणे हे यावरती आता नियंत्रण ठेवलं पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi.